हाय गाय, नमस्कार, स्वागत आहे तुमचं सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आणि मित्रांनो, आजचा व्हिडिओ जरा खास होणार आहे, कारण आज आमच्या परिवारात एका नवीन पाहुण्याचं आगमन झालं आणि त्याच्या स्वागताचा व्हिडिओ आज असणार आहे आणि तेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर चला मित्रांनो, जाऊया आता खारघरला. कशी असेल तयारी, कसं असणार आहे स्वागत, तुम्ही या व्हिडिओमध्ये पाहालच. व्हिडिओ आवडता नक्की लाईक करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला आता तयारी कशी चालू आहे ते दाखवतो तुम्हाला. आता आपण भेटूया खारघरला.
तर गाईज, फायनली आपण पोचलोय खारघरमध्ये आणि पाहू शकता आपल्या रूममध्ये पूर्ण सजावटचं काम चालू आहे. आता तिकडे फुगे फुगवतोय सुजित, आपलं फुग्यांचं काम करतोय. आणि हे आमचे महिला मंडळ बघा, ते फुलं आहेत त्यांच्या त्या पाकळ्या आहेत त्या वेगळ्या करतायत. जोरदार काम चालू आहे एकदम. आणि आमचा निशान भाई आज फुल जोशमध्ये काम करतोय.
आमचा सुजित आहे, डेकोरेशन जे कोणता ऑर्डर द्यायची असेल त्याला कॉन्टॅक्ट करा सुजितला. सुजित, ऑर्डर देतेस ना तू? नंबर देईन मी तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये.
हे इथं क्रोम मध्ये देऊ का?
नाही नको.
तर
सुजित फुल जोश मध्ये आहे बाकी. ह्यो अजून एकच कार्टून लावते अजून. चला चला चालू आहे. काय लावता अजून? बस झालं, भरली बिल. ते पडले का? ते welcome. चला हे लाव लाव, ते लाव जा, तू नको लावू, यो लाव. नवीन कॅमेरा म्हणे नवीन युट्यूबर तयार होते बघ आमचा. लाजतंय आता, युट्यूबर लाजतंय कैसं होत. हा लावते ज्यात एक घेतलं. अजून का ते जवळची जाऊ.
युट्यूबवर आमचे लय मध्ये येत आहे. चला चला, अरे स्माईल कर. ही बघ मी तुला जेवण, मी तुझी खास राखणदार.
चला चला चला.
तुला उर उर.
5 5 ये जा.
मजा होणार.
2 मिनिटं.
ओय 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 ओय.
इचे लावू पहिले बाईचे. बाईचे नको ना? हा
तिकडे नको.
हा हा चालेल. हा लावते.
ओय ए दीदी.
बांधलं.
हे पकडो.
निघला बघा एकदा चालू लावा.
पैसा लावतो ना.
हा तसाच तसाच टालू टालू जरा सोना.
चला.
उठच ना ती.
आता बरोबर येतोय. अरे हास.
पायाला सॉक्स घेतला.
पायाचं स्वागत करायला लागते.
काढा.
पावला उठवत येत नाही.
पकड दे खाली हा. बाय. थांबा, हे खाली नको उघड.
आता उठली.
दोन्ही
काय चल नाही तर.
लाव पप्पा जरासा. लाव, हा हाताने लाव. अगं लावणार तो नाही येणार. नाही येणार. जरासं असं ठेवते ना. बाळा, 2 मिनिटं असं कर थोडंसं.
जाऊ दे. नाही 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 नाही. ये टाट कर तू बाजूला, तू काढ, तू बाजूला तर तू काढ, कपडा पण काढ, कपडा पण काढतो आता.
त्याचा व्हिडिओ घेतला का?
दे तुझ्या आता.
सोड सोड सोड, तू सोड साडी, नको टेन्शन. याला घे ना जरासं. ये. ये. काय याला घे.
ह्यो आयो आमचा मिठू.
माझे
चॅनलला सबस्क्राईब करायचे, नवीन युट्यूबर आहे. ए भाई, नाव सांग चॅनलचं.
आता बांधा चला. झाला माझं काम झाला. जरा जोरान बोल, काय बोलायचं आहे. यो आमचं मिठू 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 बोल बोल मिठू.
कोणतरी
काय दिलं मला?
गाडी चालू ठेवली नाही.
हा मग
मग सामान घेऊन येतात ना रोज जायचा.
ही आजी सांगली नाही हा.
नकली आजी सांगली, नकली.
नकली ना असली, नकली ना असली असली.
ती बोलते मला आत्याच माहित आहे, दुसरं कोणच माहित नाही.
अहो बातायला. ओय चला राहायला लागला. ओय ओय ये ये. आई आई राजाचे अवतार वितार काही नाही, सगळं घरांचं जातील. यो काय जेवण आला? हाय.
हॅलो हाय गाईज, आज आपल्याकडे छोट्याशा चिमुकल्या पावलाने एक लक्ष्मी आली आहे, त्यासाठी हा ब्लॉग करत आहोत आपण. Thank you.
हा कर आता बाय बाय कर, बाय कर, चल बाय बाय. 1 2. चला मित्रांनो जाऊया घरी. व्हिडिओ तर नक्की लाईक करा आणि आपल्या जर नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.